चार दिवसापासून जे आज आमरण उपोषण सुरू आहे आणि आजचा चौथा दिवस दिवस आहे आमच्या या संतोष कुंभार आणि राजू पुजारी यांनी आमरणाला उपोषणाला बसून खरं तर हे अत्यंत वाईट वाटतंय, कारण एवढा मोठा तालुका असताना, लोकसंख्येनं विस्तारित असताना एवढा सगळे लोक लोकांच्या व्याप या तालुक्यात, खरं तर आमच्या तालुक्यामध्ये दोन तालुक्या होण्याचा इतका मोठा क्षेत्रफळ आमचा तालुका आहे. एवढा असताना सुद्धा आमचा तालुका संख हा तालुका स्वतंत्र होत नाही आणि चार दिवसापासून आमचे संघची लोक इथं उपोषणाला बसलेत, याची दखलसुद्धा शासनाने घेत नाही, आम्हाला अत्यंत वाईट वाटतंय. खरं तर दोन हजार अठराला आमची अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू झाल्यानंतर जे अप्पर तहसील कार्यालय सुरू झाल्यानंतर जे पुढचं काम व्हायला पाहिजे होते ते अजूनपर्यंत झालंच नाही. अप्पर तहसील कार्यालयाला स्वतःची आजपर्यंत इमारत नाही. दोन हजार अठरापासून आजपर्यंत स्वतःची इमारत नसताना आणि ग्राम अप्पर तहसीलमध्ये पाहिजे तेवढं पद कर्मचारी तिथं नाही, कर्मचारीसुद्धा तिथं अपुरता आहे. एवढं सगळं अपुरता अव्यवस्थित असताना दुसरी अप्पर तहसीलदार कार्यालय काढून ह्या संघच्या अप्पर तहसील कार्यालयावर अन्याय होत आहे. म्हणजे एकावन्न गाव असलेले हा संख अप्पर तहसीलदार कार्यालय आज संख अप्पर तहसीलला एकोणतीस गावं ठेवून आणि उमदी अप्पर तहसीलदाराला बावीस गावं जोडून नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय करण्याचा आज शासनाने हालचाल करत आहे. आम्हाला अप्पर तहसीलदार दुसरी करायला आमचं काही अडचण नाही, परंतु जे अजून इथं अडचण आहे, अजून आम्हाला काही पूर्तता नाही, कार कार्यालय नाही, कर्मचारी नाही आणि एक साधा आपण आता ॲफिडेविट करायला पाहिजे असेल तर आम्ही एक स्टॅम्प घ्यायला जतला जावं लागते आणि परत येऊन इथं ॲफिडेविट घालावं लागतंय. ह्या एवढं अडचण असताना सुद्धा दुसरी अप्पर तहसीलदार कार्यालय करणे हा आम्हाला योग्य वाटत नाही. तुम्ही एक नाही दोन अप्पर तहसीलदार कार्यालय करा, परंतु आमच्या संख तालुका घोषित करा, तहसीलदार कार्यालय सुरू करा. जे जे तालुक्यात तालुक्याच्या ठिकाणी जे जे शासकीय कार्यालय लागतील सर्व कार्यालय या संख गावामध्ये सुरू करावं. मग तुम्ही कुठलेही खाली अप्पर तहसीलदार कार्यालय करावं, कारण लोकांच्या सोयीसाठी हा शासनानं आता निर्णय घ्यायला पाहिजे. खरं तर एवढं वाईट वाटते, आज चार दिवसापासून आमचे संतोष कुंभार इथं आमरण उपोषण बसले. कुणी शासनाचे अधिकारी इथं येऊन सुद्धा भेट, साधा भेट सुद्धा दिले नाही. एवढं असताना सुद्धा आम्ही एक संख गाव मोठं असताना, एक बाजार मोठा असताना आज सर्व लोकांनी बाजार बंद करून सर्व दुकान, सर्व शेतकरी बांधवांनी सुद्धा आजचा बाजार बंद ठेवून या <clears throat> उपोषणाला पाठिंबा दिल्याबद्दल मी सर्व शेतकरी व तमाम संख ग्रामस्थ, संख पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी मनापासून आभार मानतो. खरं तर आपण गावासाठी कोणीतरी आज उपोषणाला बसले, गावाच्या भलेसाठी आज त्यांनी प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी पक्ष, जात, भेद सगळी बाजूला ठेवून आपण इथं त्यांना पाठिंबा देऊन त्यांना आपण सर्वांनी बळ देऊन त्यांनी काय स्वतःसाठी करत नाही, कोणी काही करू दे, ते कुठलीही पक्षात असू दे, कोणी असू दे, कुठली जातीचा असू दे, गावासाठी लढतोय त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून सगळं पक्ष, गट, तट सोडून आपण इथं त्यांच्या पाठिंबा उभा राहू. सर्वांनी आमच्या संख तालुका होण्यासाठी आपण एकत्र होऊन असंच आपण आज आज बघूया, आज सोमवार आहे, कोण अधिकारी येतील, काय होतील, काय आपण बघू. नाही झालं तर सुद्धा आपण याच्या पुढे सुद्धा आंदोलन तीव्र गतीनं करून शासनाचं लक्ष वेधून आपण आमचा व्यथा मांडून आम्ही संख तालुका होण्यासाठी असंच प्रयत्न करून आपण सर्वांनी लढूया. आपण संख तालुका होण्यासाठी एकत्र येऊन अगदी बाजार ह्याच्यापेक्षा जास्त आम्हाला पुढं फायदा होईल. एक दिवस बाजार ठेवत बंद ठेवलं तर काही थोडा आम्हाला त्रास होतील, शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होतील, हे आम्हाला सुद्धा कुठंतरी जाणीव आहे. परंतु आज आपण जर शांत बसलो तर पुढं आम्हाला भविष्य शंभर वर्षाच्या पुढं आम्ही मागं जातो. म्हणून आम्ही पुढं जाण्यासाठी आज थोडं आपण थोडं धीर धरून आपण या उपोषणाला पाठिंबा द्यावा सर्वांनी मिळून. असंच या तालुका होण्यासाठी आपण स्वतंत्र तालुका होण्यासाठी सर्वांनी मिळून लढूया म्हणून मी सांगून थांबतो. जय जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जो आवाज पाहिजे तो अजून निघत नाही, कारण आपला आवाज हा प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, महात्मा गांधीजींचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या लायावा देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या संखभूमीत संख तालुका झाला पाहिजे असं आपण चार दिवस झालं अमरण उपोषण संतोष कुंभार आणि आमचे राजू पुजारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चालू आहे. मित्रांनो, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे.
या उपोषणाची ठिणगी या संखमधनं पडलेली आहे, तर याचा वनवा पेटल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही, याची सुद्धा काळजी या प्रशासनानं घेतली पाहिजे. आतापर्यंत लोकशाही मार्गाने महात्मा गांधीजींच्या विचारानं हा हे उपोषण चालू आहे मित्रांनो. जर आतापर्यंत शासनानं आज संध्याकाळपर्यंत याची जरी दखल नाही घेतली तर येणारा दिवस हा वेगळा असेल हे सुद्धा प्रशासनानं लक्षात ठेवावं. कारण का ही यंग पिढी ही अन्याय सहन करणारी नाही. जर आमच्या गावावरती किंवा आमच्या जर तालुक्यावरती परती परकीय आक्रमणांचा जर गाला होत असेल तर ती परकीय आक्रमण हाकलून लावण्याची ताकद सुद्धा या संख आणि या संख परिसरातील लोकांमध्ये आहे, ही सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण का आमचंच अजून पोट भरलेलं नाही आणि आमच्या ताटातलं जर जेवण जर तुम्ही दुसऱ्याला वाढत असाल तर आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आणि संकर सुद्धा काही कमी नाहीत. आज काल संध्याकाळी आपल्याला कळाले, आपण ज्यावेळेस कॅन्डल मोर्चा काढला त्या कॅन्डल मोर्चाच्या माध्यमातून या प्रशासनापर्यंत सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत की बाबा संकर एकवटलेले आहेत आणि या संघला काही ना काही शंभर टक्के दिल्याशिवाय हे मागं सरणार नाहीत. मी पण प्रशासनाला हे सांगण्यासाठी इथं उभा उपस्थित आहे, तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर प्रांत अधिकारी असतील, कलेक्टर असतील, संध्याकाळपर्यंत तुम्ही लवकरात लवकर उपस्थित राहून आमच्या जर व्यथा जाणून नाही घेतल्या तर उद्या काय होईल, तहसीलदारची गाडी फुटल किंवा काय होईल किंवा काय होईल, प्रशासनाचं काय नुकसान झालं तर सर्वस्व जबाबदारी प्रशासनात राहील. मी तुम्हाला अशी विनंती करतोय, आमचा जोपर्यंत शांत अंत चालू आहे तेवढा तुम्ही शासनानं पाहू नये एवढीच मी शासनाला विनंती करतोय. आणि मित्रांनो, आपल्या ज्या वाडवडिलांनी अनेक वर्ष आपल्यावर झालेला अन्याय भोगला आहे तो जर आपण अन्याय सहन करत बसलो तर कायमस्वरूपी आपल्यावर अन्यायच होत राहील. कारण का येणारा माणूस हा भविष्यातला कोणतरी पुढचा बी बाहेरचाच असेल आणि बाहेरचाच माणूस जर आपल्यावर येऊन प्रत्येक वेळेस जर अन्याय करत असेल तर आपण काय करायचं, आपण कुठे जायचं हे सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कायमस्वरूपी आपण जर अन्याय जर सहन करत बसलो तर आपला उद्रेक कधी होणार. संतोष कुंभार आहेत, आपल्या संघाचे सुभाष पाटील साहेब आहेत, गोंदेवाडीचं नेतृत्व साहेबराव टोले करतायत. अशा प्रत्येक गावातील खडनागावचे राजू पुजारी आहेत. प्रत्येक आसपासच्या गावातल्या सर्वच लोकांनी इथे येऊन साथ दिली पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे आणि काय संख तालुका झाला पाहिजे. मित्रांनो, संख तालुका झाला तर काय होईल? संख तालुका झाला तर या संघचं नाव या जिल्ह्याच्या नकाशामध्ये संख तालुका हा एक नंबरला असेल. संख आपलं क्षेत्र मित्रांनो सगळ्यात मोठं आहे. सगळ्यांच्या द्राक्ष बागा आहेत, ऊस आहे, डाळिंबच्या बागा आहेत आणि डाळिंब बाग बागायत सगळे बागायतदार शेतकरी आहेत. आपल्याकडे एवढे दिवस दुष्काळाच्या झळा बघत होत्या, आपल्या पाणी सुद्धा आपल्याला आता या कागनेरीच्या बांधापर्यंत पोहोचत आलेलं आहे. जरी संख तालुका झाला तर आपल्या आयुष्यातलं जे काही पाप होतं ते पाप सगळं धुवून जाणार आहे मित्रांनो, कारण आपली ही गाडी रुळावरती येणार आहे. त्यासाठी आपल्या गावकऱ्यांचं पण उत्पन्न वाढणार आहे आणि आजूबाजूच्या गाव गावकऱ्यांचं पण सुद्धा उत्पन्न या माध्यमातून वाढणार आहे. तरी हा लढा आपण कायमस्वरूपी तीव्रच केला पाहिजे आणि कंटिन्यू चालू ठेवला पाहिजे. संख तालुका, संख तालुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. प्रशासनाने आमच्या मागण्या मान्यच केल्या पाहिजेत. एवढंच मी बोलतो. संयोजकांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो भारत माता के, बोलो भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के, बसवेश्वर महाराज के. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಂಖ ತಾಲೂಕು ಆಗ್ಬೇಕು ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತಿಗೆ ನಾಲ್ಕು ದಿವಸ ಆಯ್ತು. ಇವತ್ತಿಗೆ ನಾಲ್ಕು ದಿವಸ ಆಯ್ತು. ಇಲ್ಲಿ ತನಕ ಏನೋ ನಾವು ಉಪವಾಸ ಕೂತಿದ್ದೆವು. ಇವತ್ತು ಸಂಖ ಊರ ಬಂದ್ ಐತಿ, ನಾಳೆಗೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸು ಬಂದ್ ಆಗೋದೈತಿ, ಎಲ್ಲ ಸ- ಶಾಸಕೀಯ ಪ್ರಶಾಸನ ಎಲ್ಲ ಸುಖ ಬಂದ್ ಆಗೋದೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ನೀವು ಪಾಟಿಂಬ ಕೊಟ್ಟಿರಿ, ಹಿಂಗೆ ನಮ್ಮ ಪಾಟಿಂಬ ಇರಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ಸಂಖ ಪೂರಾ ಪಾಟಿಂಬ ಬರಬೇಕು. ಇವತ್ತಿ ಇವತ್ತಿಗೆ ಸಂಖ ತಾಲೂಕು ಹಾಗೇ ಆಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಎಲ್ಲ ಖಂಬೀರ ಸಾಥ್ ಕೊಡಬೇಕು. ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಭಾಷಣ ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
आपला संख तालुका झाला पाहिजे. गेले वीस पंचवीस वर्षापासून याची मा- आपल्या संख तालुका झाला पाहिजे मागणी सुरू आहे. तरी त संख तालुका होण्यासाठी आपल्या संख गावातील अ, सध्या संतोष कुंभार उपोषणाला गेले चार दिवस बसले आहेत, तरी त्यांना त्या उपोषणाची प्रशासनाने लवकरात लवकर याचे अ, दखल घेऊन उपोषण अ, सोडण्याचे सहकार्य करावे. तरीच मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या तालुका अध्यक्षा वतीने मी आलो आणि खडना गावच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.